मी बुद्धाला शरण जात.
बुद्धाला शरण जात आहे. तिसऱ्यांदा मी धम्माला शरण जात आहे.
तिसऱ्यांदा मी धम्माला शरण जात आहे.
तिसऱ्यांदा मी संघाला शरण जात आहे.
तिसऱ्यांदा मी संघाला शरण जात आहे.
मी कोणत्याही प्राण्यांची, मनुष्य प्राण्यांची हत्या करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्राण्यांची, मनुष्य प्राण्यांची हत्या करता नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारची चोरी करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारची चोरी करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारचा अनाचार, दुराचार, व्यभिचार करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारचा अनाचार, दुराचार, व्यभिचार करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारचे खोटे बोलणार नाही, चुगली करणार नाही, निंदा करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारचे खोटे बोलणार नाही, चुगली करणार नाही, निंदा करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारचे नशा येणारे पदार्थांचं सेवन करणार नाही, दारू पिणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
मी कोणत्याही प्रकारचे नशा येणारे पदार्थांचे सेवन करणार नाही, दारू पिणार नाही अशी प्रतिज्ञा करतो.
साधु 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 तिसरणेन सती पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कृत्वा प्रमादेन शील संपादेथ.
आम भन्ते.
साधु म्हणा तीन वेळा.
साधु साधु साधु.
तीन वेळा.